मुंबई म्हटलं की गगनचुंबी इमारती, गजबजलेली लोकल ट्रेन आणि झगमगणारे समुद्रकिनारे आठवतात. पण या धावपळीच्या शहरात भक्तिभावाचं आणि शांतीचं एक आगळं वेगळं ठिकाण आहे, ते म्हणजे महालक्ष्मी मंदिर. मुंबईतील महालक्ष्मी मंदिर हे शहरातील सर्वात प्राचीन आणि प्रसिद्ध मंदिरांपैकी एक मानलं जातं. 18व्या शतकात बांधलं गेलेलं हे मंदिर केवळ धार्मिक दृष्ट्या नव्हे, तर ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्ट्याही महत्त्वपूर्ण आहे. हे मंदिर इसवी सन 1831 मध्ये धनशेठ वाडिया यांनी बांधलं. असं सांगितलं जातं की समुद्रकिनारी चालणाऱ्या काही बांधकामादरम्यान देवतांची मूर्ती सापडली आणि त्या मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी करण्यात आली. मंदिरात महालक्ष्मी देवीसोबत महाकाली आणि महासरस्वती या तीन देवता आहेत. मंदिराची वास्तुकला पारंपरिक हिंदू शैलीत आहे. मुख्य गाभाऱ्यात तीनही देवतांच्या मूर्ती आहेत. देवी महालक्ष्मीचा अलंकार, नाजूक कोरीवकाम आणि सुवर्णभूषण भक्तांना भावविभोर करून टाकतात. समुद्र किनाऱ्यालगत असलेले हे मंदिर अत्यंत देखणं आणि शांत वातावरण निर्माण करतं. विशेष म्हणजे मुंबईचं महालक्ष्मी मंदिर नवरात्रीत विशेष उजाळून निघतं. या 9 दिवसात महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती देवींची मूर्ती सुंदर अलंकारांनी आणि फुलांनी सजवली जाते. दररोज वेगळ्या रूपात देवीचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक मंदिरात येतात. म्हणूनच नवरात्रीत महालक्ष्मी मंदिराला भेट देणं हा भक्तांसाठी एक अविस्मरणीय आणि पवित्र अनुभव ठरतो.